हा.
मम्मीला करमत नाही.
रडायला लागली बघा. चल येऊ का?
तू पण ये. माझं ना कंबर दुखते म्हणून मी रडते. यांचे चालले ना फिरायला पण मी विनूला सारखा आवाज देत असते, बरोबर नाही नो?
ही बघा, हिला घेत नाही. ब्राईटनेस ऑन झाला.
<laughs>
ब्राईटनेस.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मी ऋतू आणि मम्मी बघा, मम्मी अजून सकाळ सकाळ आम्हाला नाश्ता बनवते म्हणून तिचा अवतार बघा.
मला मम्मी दिसत फक्त आपण समोर आलो, पण लांब असतो कॅमेरा.
हा हा, लांब असतो.
हम्म.
हा,
आता हे गोप्रोमध्ये व्हिडिओ चालू आहे म्हणून त्यांची जरा गडबड होती, पण असं काय नाही आहे. आता मम्मीच्या इथं चपात्या चालू आहे, भरपूर सारा राडा पडलेला आहे.
आम्हाला नाश्ता करून दिला मस्त.
आम्हाला नाश्ता करून दिला मम्मीने मस्तपैकी सकाळ सकाळ.
आम्ही खात नव्हतो तर जबरदस्ती मम्मी मला पहिलं खाऊन जायचं.
हा, पहिलं खाऊन जायचं. हा, मग अशा प्रकारे इकडे मस्तपैकी चहा चपातीचा नाश्ता झालेला आहे मम्मी.
चहा चपातीचा.
चला आता आम्ही चाललो, चला मम्मीच्या पाया पडून घेऊ.
हा,
सुखाचे सुखाचे या.
हा येऊ,
हा.
मम्मीला करमत नाही.
रडायला लागली बघा. चल येऊ का?
तू पण ये. माझं ना कंबर दुखते म्हणून मी रडते. यांचे चालले ना फिरायला पण मी विनूला सारखा आवाज देत असते, बरोबर नाही नो?
ही बघा, हिला घेत नाही तरी
आणि म्हणजे एवढे दिवस 8 दिवस चालला तो पण, ही पण चालली 8 दिवस.
हिचं बघा काय
चल येऊ का?
हम्म.
हिला वाटलं मारते काय तुम्हाला.
चला चल रे.
बघा
Bye bye bye.
हे बघा पिऊ बघा किती उड्या मारून राहिली मम्मी रडायला लागल्यानंतर.
ही बघा रडायला लागली. हा ना, काय ग,
पिऊला सवय झाली ती, मी रडले का तिला आवडतच नाही.
पिऊ काय मी ना काय केलं मम्मीला?
काय नाही केलं मम्मीला, काय नाही केलं, काय नाही केलं, काय नाही केलं, काय नाही केलं.
आणि चांगले या चांगले मिसरी लावली आहे, त्याला म्हणलं होतं नको घेऊ, मी आंघोळ पांघोळ नाही केली अजून म्हणलं.
आणि आम्हाला भाऊजी सोडवायला येत आहेत, नाश्ता करून राहिले भाऊजी पण.
हम्म.
संदीप सोडवायला येतोय. संदीपचा नाश्ता चालू आहे तिथं. चला भेटू परत.
या मग. आयो आयो आयो.
इकडे इकडे इकडे. चल मग बाय बाय कर आता.
Bye bye.
Video बघत आहे मम्मी.
हा मग बघणार मी.
हा तू पण बघ, आपल्या फॅमिलीला पण सांग व्हिडिओ बघा.
सगळ्यांनी व्हिडिओ बघत जा.
हा एकदम मस्त मस्त व्हिडिओ येणार आहे.
हा,
काय म्हणते?
तुला यायचंय का ग?
एकदम छान छान व्हिडिओ येणार आहे त्याचे, बघण्यासारखे आहे.
हा
सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, अजून
हा, आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.
बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया परत.
हा, बाय बाय.
चला तर आता आम्ही निघालेलो आहे. चल यायची.
यायचं मला तर जायचं भाऊ, आता निघालो मी.
तुम्हाला येते का?
चलो येऊ मी, bye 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 bye.
हा, bye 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 bye. छान छान फिरा, मस्त मस्त व्हिडिओ काढा.
हो चला, आता आम्ही शिर्डीच्या रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे.
हा.
संदीप आलाय सोडवायला आम्हाला या ठिकाणी. आणि हे बघा, इथं समोरच गाडी लागलेली आहे आपली, याच गाडीत बसायचं आहे. आता आपल्याला शीट वगैरे सगळं काही सापडायचं आहे. इकडून आम्ही तिकडे जाऊ, तिकडे जायला रस्ता आहे तर तिथून दिलेला आहे, तिथून वरती जाणार आहे आम्ही, मग तसं डायरेक्ट खाली. आणि ऋतू जरा वॉशरूमला गेली इथं. ठीक आहे, चालायचं मग आता. चला, जे काय होणार आहे ते ब्लॉगमध्ये बघायला खरंच तुम्हाला खूप मजा येणार आहे. सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा. चला तर या ठिकाणी आता आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवरती पोहोचलेलो आहे. ऋतूचं चालू आहे, जरा स्कार्फ वगैरे काढला तिने आत्ता जस्ट लावला. आपला डब्बा आहे इथं बघू शकता तुम्ही, आता ओपन झालं आहे ते. तर आता आम्ही इथून आतमध्ये जातो, सगळं काही ठेवून घेतो. आता आम्ही चाललोय आपल्या डब्यामध्ये ट्रेनच्या. पुढं संदीप भाऊ आहे, बघू शकता तुम्ही. चलो चला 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 मॅडम. मॅडमची पुढच्या मॅडमची पर्स लागते सारखी सारखी. ओ कुठे?
9, 10. काय करतोय विनू?
पिंक्याला व्हिडिओ कॉल, पिंक्याला व्हिडिओ कॉल. सागर
सागरला व्हिडिओ कॉल करतोय.
मी चाललो फिरायला.
आणि तुमचं काय वहिनी?
भूमीचा मेसेज आलाय मला, पोचल्या का ताई करून.
ती म्हणा, तिला म्हणा उठली का तू? हां, तिला फोन लावा ना, व्हिडिओ कॉल करा तिला. ते यांचं बसलं, आवरलंय सगळं. आता मित्रांनो बॅग ठेवली आहे खाली, दोन बॅगा ठेवून टाकेले.
मस्त आता बेडशीट वगैरे हातरून घेऊ ऋतू, नाही का?
बेडशीट वगैरे हातरून घ्या बरं, असंच नका खांगाळ्या आणि झोपू.
हे काय बेडशीट आहे?
कुठं?
उठली भाऊजी म्हणले उठली का?
हां, इकडं वर साईडला बेडशीट आहे. मी ट्रेन दाखवून आणू का विनय?
तुला कधी बसत नाही चटका. हो का, हिला चटका बसला.
हा फोन नाही उचलत ते.
हां, तिला कधी चटका नाही बसत ते सांगा.
लांब धर कॅमेरा, काय करते?
काही दुसरं काही विचारणार नाही, फक्त काय करती काय करत नाही एवढंच.
जेवले का?
हां, 4 वर्षाची भुकेली ती.
खाली <laughs> भाऊजी म्हणे 4 वर्षाची भूक केली.
हां, जेवली का, जेवली का?
जाऊ का घेऊन जाऊ का त्यांना?
बघा काय म्हणती.
मला लय वैताग आलाय म्हणून.
मम्मी कुठे आहेत?
वैताग आला बघ मी तुला लवकर.
हा का? चालन, घे आवरून.
ऋतूला करमणार नाही. थांब संदीप, ऋतूला घरी घेऊन जा, तिला नाही करमणार. जा
मी रिक्षाने पाठवून देऊ ना, आपण दोघं जाऊ फिरायला.
हे म्हणतात का ऋतूला घेऊन जा घरी, ऋतूला करमणार नाही.
जा घरी जा. नाही करमणार तिला, तर तिला घरी घेऊन गेलं पाहिजे का नाही सांगा बरं तुम्ही.
ऋतूला करमणार नाही म्हणे, ऋतूला घेऊन जा घरी.
जा, मी जातो. जाता आता मधूनच घेतो कोणाला तरी,
मी ट्रेन दाखवून आणू का?
मित्राला मित्राला.
हा विनू, ट्रेन दाखवून आणू का?
हा ट्रेन दाखवून आलो. काय करतो ट्रेन दाखवून?
अहो असं आहे.
मग दाखवतो ना कसं कसं काय काय, कसं कसं काय काय नाही.
यांना का
तुम्हाला थांबा ट्रेन दाखवतो बरं.
इथं असं खाली.
इथं असे शीट आहे पूर्ण, हे बघा इथं बेडशीट वगैरे, चार्जरचा एकच पॉईंट आहे. थर्ड AC म्हणतात ना याला. इकडं जेवण करायला आहे मस्तपैकी. त्याच्यानंतर बघा असं पूर्ण नाही का असं शेवटपर्यंत बाहेर दाखवतो मी. या साईडला बेसिंग आहे, ही बेसिंग थर्ड AC मध्ये असंच बेसिंग भेटते ना एक मित्रांनो. बाथरूम नाही दाखवत तुम्हाला, बाथरूम जरा सुंदर आहे. त्या साईडला बाहेर निघायचं डायरेक्ट इकडून असं मस्त आहे एकदम. म्हणजे थर्ड AC म्हणलं तरी ना एक नंबर आहे, काहीच फार टेन्शन नाही, एकदम मस्त. त्यांनी दाखवलं नाही पण मी ट्रेन दाखवली तुम्हाला नक्की आहे ना विनू? तू दाखवली नाही ट्रेन, पण मी दाखवून आलो ट्रेन पूर्ण भावा.
दाखवली का?
मग बाथरूम मित्र पण दाखवलं, फक्त बेसिंग दाखवलं. का हो, खरं आहे की नाही? खरं सांगा, बेसिंग दाखवलं ना फक्त. आणि हां, वहिनीची काळजी घे भावा.
बोल ना. नक्कीच
या हरवल्यानंतर दुसरी टेंगडी वहिनी नाही भेटणार मला, एवढी एकच आहे, सांभाळून घेऊन ये. त्यांना विचार तू सांभाळ,
घेऊन येऊ तुला परत?
मग
आणि नसन यायचं सांभाळून तर वहिनी तुम्ही डायरेक्ट मला सांगा, मी तुम्हाला तिकडे सोडायला लावतो.
नाही रे, घेऊन येतो.
हां, चार्जिंग वगैरे मोबाईल वगैरे एकदम व्यवस्थित ठेवू, खिडकीतून कोण हात घालणार नाही तसा, पण व्यवस्थित ठेवू, कारण की खिडकी एकदम मस्त आहे बाबा. चला मित्रांनो, आता मी पण जाणार आहे. आता मी निघतो, यांना सोडले मी, नाही तर मला घेऊन जाते नाही. तिकडे गेल्यानंतर माझ्या काय पैसे बिशे नाही आहे, तुम्हाला परत म्हणतील तू या ट्रेनमध्ये बस आणि तू शिर्डीला उतर. त्याच्यापेक्षा मी जातो घरी. आणि हा व्हिडिओ त्यांचा असाच बघत जा, फुल सपोर्ट करा. तर चलो.
ऋतू, आता तुला एक सांगू का, आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण कुठं चाललोय हे अजून सांगितलंच नाहीये, तर ते सांगायचंय.
हा दोन सांगा, थोड्या वेळाने सांगूया.
जर तुम्हाला बघायचं असेल का आम्ही कुठे चाललोय फिरायला वगैरे, तर तुम्ही हा व्हिडिओ अजिबात स्किप नका करू. आम्ही लवकरच तुम्हाला सांगू आम्ही कुठे चाललोय ते.
हा, आणि आज सांगितल्यानंतर उद्याच्या दिवसानंतर सगळ्यांना माहिती होणार की आम्ही कुठं चाललोय करून.
कळणार आहे.
चला तर आता आम्ही ट्रेनमधून आता ह्यो कमीत कमी 24 तासाचा प्रवास आहे. ठीक आहे, आता ट्रेन एक तास झालाय निघून. ओके, एकच तास झालाय.
एक तास नाही, अर्धा तास झालाय. 10 वाजता ट्रेन निघली.
तुम्ही मला फक्त एवढं सांगा, हे टी शर्ट कसं दिसतंय? ऋतू दाखव का एकदा. न्यू टी शर्ट आहे माझं.
अरे वा वा वा, खूप सुंदर दिसतंय टी शर्ट. आणि तुम्ही माझं पण बघू शकता, हे जर्किन, हे शर्ट आहे ना, मला मम्मीने घेतलेलं. मला असं वाटत होतं का आता या शर्टचा काहीच उपयोग नाही होणार, शर्क म्हणतात याला.
शर्ट एक ते शर्ट. हा अच्छा.
गेल्या किती एक वर्ष झाले असेल, हा एक वर्षापूर्वी मी हे शर्ट घेतलं होतं. एक वर्षानंतर हे उपयोगाला आलेलं आहे. कारण का यांना असं नॉर्मल ड्रेसवर घातलं होतं तर आवडतच नव्हतं. फायनली मी आज ते वेअर केलेलं आहे.
अरे वा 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 वा, अरे वा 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 वा, अरे वा.
आणि मला असा कॅमेरा पकडायला खूप छान वाटत आहे.
हा.
आणि मी आज बिना घाबरता बोलणार आहे आजपासून.
आजपासून.
आणि व्हिडिओ खूप खूप क्वालिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तू जे कोण नवीन असेल त्यांनी पटकन पटकन सबस्क्राईब करा आमच्या चॅनेलला. आणि हो, इंस्टाग्रामला ज्यांनी कोणी फॉलो केलं नसेल त्यांनी इंस्टाग्रामला पण फॉलो करा, कारण आम्ही नवीन नवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनपर्यंत आपलं एकही फेसबुकचं चॅनल नाही आहे. मी आत्ता चॅनल ओपन केलेलं आहे, ते पेज ओपन केलेलं आहे, त्या पेजवरती व्हिडिओ अपलोड करतोय मी. ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली तुम्हाला. सो लवकरात लवकर तुम्ही जाऊन फेसबुकला पण फॉलो करून ठेवा, तुम्हाला डेलीचे अपडेट येत जातील.
आणि आमचं फेसबुक चॅनेल सबस्क्राईब करा, हो सॉरी फॉलो करा. चला भेटूया.
हां चला, तर आता आम्हाला पिझ्झा खायची इच्छा झाली आहे.
मोठ्याने बोला जरा, मोठ्याने. हा आवाज काढा, आवाज कसं बोलत्या मला, आवाज काढा आवाज.
हे बघा, आता आम्हाला पिझ्झा खायची इच्छा झालेली आहे. आता आम्ही पिझ्झा बोलवतोय, ऑर्डर करतोय.
पण काय सांगू तुम्हाला, नेटवर्कचा एवढा इश्यू आहे ना, नेटवर्कच येत नाहीये इथं. बघा कसं गोल गोल भुंगू राहिलं, अटकून गेले.
अटकून गेले. आम्ही अजूनपर्यंत कधी मागवला नाहीये, फर्स्ट टाइम मागवतोय आणि बघतोय, ट्राय करू.
पहिली गोष्ट म्हणजे आम्ही ट्रेनमध्येच <laughs> कितीतरी म्हणजे आतापर्यंत बसलेलोच नाही आणि मागवायची तर लांबची गोष्ट राहिली.
हा बरोबर, आता नेटवर्क आलेलं आहे, लवकरात लवकर ऑर्डर करतोय मी.
बरोबर आहे ना? आता नेटवर्क आलेलं आहे.
आता एवढा वेळच मी सांगू, अरे गेला ना पाणी. मी एवढा वेळ पाणी, मला तुम्ही कशाला सांगितलं फक्त कॅमेरा ऑन होतो करून, मला फसवलं तुम्ही बरं का.
मी काय केलं तुला?
इथे भारी पाणी होतं कितीतरी.
मी काहीच केलं नाही हिला. हे बघा, हिला मी काहीच केलं नाही. हिची स्वतःची चुकी आहे, माझ्यात ते काहीच चुकी नाही माझी.
मला मगाशी मी बरोबर चालू केला होता की अरे दाखव दाखव दाखव, किती जबरदस्त पाणी आहे तुम्ही बघा.
<laughs>
हे पण डॅम आहे असं वाटतंय, नुसतं पाणी पाणी पाणी. ओ बघा ना धरण किती जबरदस्त आहे, पाणी बघा,
माझी खिडकी बंद केली तू, मला दिसतच नव्हतं. अरे वा,
पाणी बघा असं गद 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 कसं हलतंय. आणि तो दरवाजा आहे,
गद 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 कसं आलतंय.
दिसते का नाही माहित नाही तुम्हाला. एकच दरवाजा आहे याला, दरवाजा पण नाहीये, फुल झाले धरण असं वाटतंय भरून अख्खं.
आता
आणि सुंदर असं धरणाचा व्ह्यू आहे, बरोबर ना?
खूपच मस्त वाटतं, खूपच मस्त. एन्जॉय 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 करायचंय, खूप एन्जॉय करायचंय. आमचा मूडच ऑफ झालेला आता, मूड का ऑफ झालाय सांगतो तुम्हाला. आम्ही पिझ्झा बोलवत होतो, पण पिझ्झा बोलवण्यासाठी कॅश पैसे लागतात ते. आणि मी सकाळी ATM card खिशात घेतलं होतं, पण तरी सुद्धा माझ्या लक्षात राहिलं नाही पैसे काढायचे ATM मधून. सो आपल्यापाशी ऑनलाईन आहे, ऑनलाईन नाही चालत आहे इथं, त्यांना कॅश लागणार आहे म्हणून तिकडे डायरेक्ट नोट केलेलं आहे की इथं कॅश पैसे लागतील म्हणून. म्हणून आता मग आम्ही पिझ्झा ऑर्डर करायचं कॅन्सल करतोय. आहे ना ऋतू, खायचे तुला? थांब मी बघतो मी काहीतरी बघतो ट्रेनमध्ये कोणी कॅश देत आहे का मला, मी त्यांना ऑनलाईन सेंड करतो.
पर्याय नाही.
तर आता आम्ही जस्ट आहे ना वेपर्स वगैरे बोलवले खायला, बघू शकता तुम्ही. ऋतूचं चालू आहे फोडायचं काम. आणि इथं व्लॉगिंगचे फुटेज सेव्ह करायला लावले मी गोप्रोचे, म्हणून आता गोप्रोमध्ये व्हिडिओ नाही काढलाय. ऋतू काय म्हणते मग?
गंमत सांगते,
हां गंमत सांग आता. पुढा एवढा मोठा,
एवढं मोठं पॅकेट, याच्यात चिप्स बघा केवढं केवढं आहे.
हां
आणि हेच पॅकेट होते
हेच होतं हे काय, हे पण साईज बघा, पॅकेट भरपूर मोठं वाटतं पण त्यात क्वांटिटी लय कमी आहे. काय करतो?
20 रुपयाचे, 20 रुपयाचे. आणि ह्याच्यात चिप्स बघा.
बरोबर आहे, 20 रुपये एवढीच आहे, <laughs> 10 रुपयाचीच असते.
कागद कशाला वाया घालवायचं ना
जाऊ दे मरते. चला अशा प्रकारे आम्ही मस्त आता खाऊन घेतो.
बाबू.
इथं चिप्स घेतले, केक घेतलाय, त्यानंतर पंजाबी तडका घेतलाय, खाऊन घेऊ. मित्रांनो आपला सात भाऊ आपल्यापाशी आलेला आहे आता. भाऊ सगळं आपली ट्रॅव्हलिंग हँडल करतोय. आता भाऊ सोबत आता भेट झालेली आहे मनमाडमध्ये. आता मी इथून निघतोय. चल भाऊ येऊ मग सात भाई.
या ट्रिप एकदम अच्छी रही तो आपको भी अगर जाना रहे तो मैक ट्रैवल्स को फॉलो करो, इंस्टाग्राम पर आईडी है.
भाऊ किती पळत आलाय बघा. हा, नक्कीच. भाऊचा आयडी मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून मेक ट्रॅव्हल्स म्हणून आहे. सो तुम्हाला काही डिटेल्स विचारायचे असतील तर भाऊला बिंदास मेसेज करू शकता तुम्ही, सगळ्या काही डिटेल्स तुम्हाला शेअर होऊन जातील. चला भेटूया परत.
आम्हाला जाताना किती सुंदर असं धरणच म्हणता येईल, हे धरण आहे, बघू शकता तुम्ही.
किती प्रेशरने पाणी चालू बघा.
किती प्रेशरने पाणी चालू आहे आणि किती गढूळ पाणी आहे बघा तुम्ही ते.
आत्ताच सोडलंय, आत्ताच सोडलंय वाटतंय पाणी.
आता सोडलंच नाही.
हा, म्हणूनच एवढं गढूळ आहे.
हा, ते धरण असेल आणि इकडचे दरवाजे असते.
हो,
बघ किती मोठं आहे ना.
पुणतांबाच्या पुढं कोणतं लागलं होतं? पुल तांबा का पुल तांबा का पुल
बोल लांबा <laughs> काय माहित कोणते. आम्ही पहिल्यांदाच एवढं,
बोल आंबा नव्हतं ते, पुल तांबा काहीतरी स्टेशन लागलं होतं आता.
हा तिथंच.
पुलताना का पुल तांबा काय माहिती नाही आम्हाला एवढं.
आणि हा, आम्ही पहिल्यांदाच एवढ्या लांबचा प्रवास करत आहोत नवरा बायको.
हा हा, ओके. बघू शकता तुम्ही आता पाणी गेलं, ढगा आली.
ब्राईटनेस ऑन झाला, ब्राईटनेस.
<laughs>
तर फायनली आम्हाला जेवण मिळालेलं आहे.
हा
खूप सुंदर असं जेवण आहे. देवानं आमचं ऐकलं आणि आम्हाला खूप सुंदर असं जेवण भेटलेलं आहे.
हा
आम्ही खूप वेळची वाट बघत होतो जेवणाची. बघा किती सुंदर असं ताट आहे.
हा, एकदम मस्त. हे काही ट्रेन मधलं जेवण नाहीये, बाहेरचं जेवण आहे. मगाशी आम्ही ट्रेनचा पुलाव घेतला होता, इतका बकवास निघाला, एवढं कडू लागलं, एक एक घासात, एक एक घासात कडू लागला.
100 रुपये आमचे वाया गेले.
लगेच आम्ही ते आम्हाला टाकून द्यावं लागलं.
कडू म्हणजे असं डायरेक्ट तोंडात टाकलं ना, डायरेक्ट असं जीभ कडू व्हायची. त्याच्यामुळे एक एकच खाल्ला. म्हटलं नको, मला नाही खायचं म्हटलं यांना.
हा, एक एकच घास खाल्ला <laughs> आम्ही दोघांनी पण नाही खाल्लं. मग आता वाजले किती आहेत? 10 वाजत आले.
आणि गरम जेवण आहे, खूप सुंदर असं जेवण आहे, मला खूप आवडलंय.
अरे वा वा. आता हे बघा, मी पण जेवण करून घेतो. इकडे बघा एकदम मस्त गुलाबजामुन आहे, पनीरची भाजी.
जेवणामध्ये काय काय मी सांगते.
हा सांग ना.
गुलाबजामुन आहे.
हा,
हे काय आहे?
दूध आहे <laughs>
दूध नसन ते, झाज म्हणतात ना, छाज.
की कडी असेल. हा, छाज.
छाज का काय ते आहे.
हा
पनीरची भाजी, चपाती आहे, 4 चपाती छोट्या छोट्या, डाळ आहे आणि ही मिक्स भाजी आहे, गाजर सॅलड आहे, भात आहे आणि हे छोटस पॅकेटमध्ये लोणचं आहे आणि गुलाबजामुन पण आहे.
हा हा, सॅलड आहे. हा, लोणचं आहे आणि गुलाबजामुन पण इथंच.
जेवण झाल्यावर
एकदम मस्त. अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ इथंच एंड करूया. काय म्हणते रे तू?
हा व्हिडिओ इथेच एंड करूया, भेटूया उद्या. चला बाय.
हा, उद्या भेटूया नेक्स्ट पार्ट मध्ये. चला तर बाय बाय.